Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
आम्ही त्याची चेष्टा नाही करत. आशीर्वाद दिला म्हणजे होच आमच्यासाठी खूप काय. मी सगळ्यांना एकच एकच माझं मागणं आहे, मी नवीन कोणतरी उभी राहिली, मला नगरसेविका म्हणजे खूप मोठ मूल्यवान गो- अं, आहे माझ्यासाठी, बोलतात येत नाही.
मोठी गोष्ट.
मी फर्स्ट टाइम अशी मीडिया समोर बोलते. आणि नगरसेविका म्हणजे मला काय ते बॅनर नाही ना, नगरसेवक म्हणजे मला नगराची सेवा करायची आणि विकास माझ्या एरियाचा काय मी डोळ्या देखत बघते. आणि वाईट तर खूप वाटतोच का कोण आलेलं तर नाहीच आहे माझ्या बरोबर. आणि जी ती लोक आहेत ते पैशांसाठीच आहेत हे तर कळलं. मी हिंमत तर खूप केलीच आहे की असून एखाद्या मर्दामध्ये ताकद नाही म्हणून ती मी ताकद करून दाखवलेलं आहे. आज आज तेवढी हिंमत दाखवली.
अ, प्रभाग, हा बोला बोला.
आज खूप मला आमच्या गावात खूप पॉलिटिशियन लोक आहेत, मी कोणाची नावं नाही घेणार, पण खूप लोकांनी चॉकलेट तर दिलेलंच आहे मला, तुझ्यासाठी हे करू, पण कोणीच काय केलं नाही. ताई तू पुढे चल, आम्ही फॉर्म भरले तो, पण बघा माझ्या जोडीला कोण आलं नाही, फक्त माझा भाऊ आणि वहिनी, मी एकटी झाले. एवढी गाव, एवढं मोठं कुटुंब असून माझा प्रभाग क्रमांक गावात एवढी मोठा सत्तर माणसाचं कुटुंब असून कोण आलं, मी एकटी हिंमत केलेली आहे. कारण का मला लोकांचं दुःख नाही बघत. भैया लोक बरं ते स्थानिक नसो पण त्यांना दवाखान्यात जावं लागतं, कुणाला कशासाठी जातो, मला कुणाचं दुःख बघवत नाही. मला त्यांच्या दुकानात सामील जायचंय. माझ्याकडे जेवढी अपेक्षा होईल तेवढी. कोण एखादा बोला मला किडनी पाहिजे, मी किडनी द्यायला पण एखाद्याला तयार आहे. एवढी रोशनी म्हणजे मी जास्त काय बोलून मला
प्रभाग क्रमांक दहा परिसर कोणता पडतो आपला?
ब अ ब म्हणून
परी एरिया कोणता आहे?
बौद्धवाडा.
बौद्धवाडा. आधी कोण प्रतिनिधी होते तिथे, लोकप्रतिनिधी?
बौद्धवाडा. हम्म. आधीचे ते आता दहा वर्ष आले ना, आधी शेख म्हणून एक होते आमचे ते उमेदवार, शेख म्हणून होते.
आज शेख म्हणून होते का? काही कामं वगैरे केलेली आहेत विकासाची काय?
आता आपण कोणाचं तर बोलू नाही शकत, माझ्या लेखाचे तर नाही झालेले, कारण का मी क- ज- कुणाचं असं हे नाही केलं, पण मी प्रत्येक कास्टवाल्या लोकांची मदत केलेली माझ्याकडनं जेवढी तेवढी. बरं मी को- मला लोक म्हणतात ताई आमची नजर काढायला चला, एखाद्या दुकानाची मी पूजा करायला जरी गेले त्यांनी मला दहा हजार रुपये दिले तर समोरच्याला दोन हजार मी हमसाच देणार. मी नाही कधीच कोणाला बोललेली नाही. मी माझ्या जीव मला भूक मारली, मी प्लॅटफॉर्मवरती जरी कोण भिकारी असला, माझ्याकडे शंभर रुपये जरी असले तर मी त्याला देणार, पण मी स्टेशनवरून घरी चालत जाणार, पण मी कुठल्या गाडीला लिफ्ट नाही मागणार का दादा मला गावात सोड. कारण का एकदा असा प्रसंग माझ्यावर झालेला आहे, एखाद्याला मी गाडीवर लिफ्ट मागितले त्याने मला अशा ठिकाणी नेले का ते मी मीडियावरती पण सोशल मीडियावरती नाही सांगू शकत का.
तर आज उमेदवारी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तुम्ही आलेला आहात. पक्षातून कोणत्या भरताय की काय?
मी अपक्ष म्हणून भरते. पक्षातल्या लोकांनी फक्त ताई मला आश्वासन दिले होते ताई असा तसं, कारण का गावात मला खूप चांगली मानतात, वाईट कोणच बोलत नाही. आणि तुम्ही रेकॉर्ड पण बदलावर गावात चेक करू शकता तर रोशनी व्यक्ती कोण आहे आजच्या गावात तुम्ही परिसरामध्ये माझा रेकॉर्ड.
आज डोळ्यात पाणी आलं, काय कारण?
डोळ्यात पाणी ताई का मी आज खूप लोकांसाठी करून अं, आज लोक माझ्यासाठी इथपर्यंत आलेले नाहीत. पाठिंबा फक्त रात्री मी सगळ्यांच्या पाया पडून आलेली आहे. माझ्यापेक्षा वयात जी लोक लहान आहेत त्यांच्यावर पाया पडले, दादा तुम्ही या. पण एकाचं म्हणणं हेच आहे का ताई तू आम्हाला किती पैसे देशील, पैशांच्या याच्यावरती लोक आता जगून आहेत बस.
अर्थात अं, हे सगळं करत असताना तो उमेदवारी अर्ज तर भरायला आलेला आहात, पक्ष भरणार आहात तुम्ही.
हा हा.
अं, लोकप्रतिनिधी वगैरे कोण आहेत आता प्रभाग क्रमांक दहा मधून? काय
आता तिथे आमच्या चार पाच जण उमेदवार आहेत समजा,
कोण आहेत? सेना, भा- भाजपामधून कोण आहे?
बीजेपीचे आहेत आणि शिवसेनाचे आहेत आमचे.
कोण आहेत, नावं माहिती आहेत का त्यांची?
अं, त्यांची नावं माहिती आहेत, पण मीडियावरती लोक बोलतात आमच्या नावाचा पण उल्लेख करते, असा होतो काही गोष्टींचा, म्हणून कोणाच्या पण नावं तरी नाही घेऊ शकत. असं
काय विश्वास वाटतो आज सोबत कोण नाहीये, पण मग निवडून देतील का, मतं देतील का, काय वाटतं?
सोबत कोण नाही. पण काही लोकांचा जे ज्यांच्यासाठी मी कामं केलेली आहेत त्यांनी आवर्जून सांगितलं, रोशनी आमच्या पोरांना काही गोष्टींचा दबाव आहे, पण तुला आम्ही वोटिंग नक्कीच करणार. बरं प्रचाराला नाही आले आणि माझ्या ताई जिगर आहे का मी एकटी प्रचाराला जाणार, ब आणि लोक विकत आणतात. तुम्ही रॅलीला येऊन बघा, या प्रत्येक रॅलीमध्ये मी आता येताना नजर मारलेली, गाववाला स्थानिक कोणच नाहीये. प्रत्येकाच्या रॅलीमध्ये प्रत्येक चारी दहा कोपऱ्याने आले, पण कुणाच्याच रॅलीमध्ये ज्याला वोटिंग आहे तो कोणच नाही. कोणी पण दाखवा ही प्रचाराला जी लोक आहेत, भैया लोक आहेत, सगळ्यांनाच वोटिंग नाही, दहा लोकांमध्येच त्यांना वोटिंग आहे. माझ्या स्वतःच्या घरात कुटुंबाला सत्तर माणसं आहेत, तरी पण मी कोणाला घेऊन मी एकटी खंबीरपणे आलो, मी धीर दाखवले सगळ्यांना.
अर्थात अपक्ष फॉर्म भरताय, कोणत्या पक्षाकडे तुम्ही म्हणजे इच्छा व्यक्त केली होती का लढवायची?
केली होती केली होती मी आशिष दामलेकडे पण इच्छा व्यक्त केली होती, ताई तुम्हाला दोन दिवसात सांगतो, पण त्यांनी काय आपल्याला रिप्लाय दिलेला नाही.
कोणत्या पक्षाकडे? इतर पक्षांसोबत काय बोलणं झालं होतं?
हा, असं फोनवरती कॉन्टॅक्ट त्यांचा आपल्याशी झाला होता, बाकी चर्चा त्यांची आपल्याबरोबर काही झालेली नाही.
अरे आता फॉर्म भरलाय की भरून आलेला?
आता भरायला जायचंय आतमध्ये मला. हा.
धन्यवाद.